आपण वाल्मिक कराडच्या नादात तोपर्यंत पवारांनी मोठा डाव खेळला. काका पुतण्याची फॉर्मॅलिटी सुरू, एकत्रित तसे ते 12-12लाच आलेत. प्रफुल्ल पटेल आजही पवारांचा खास माणूस, एक होणार आता तेही सांगतात. 1.5-2 वर्षात ज्यावर तोंडातून शब्द काढला नाही, अचानक ते जुळवून घेण्याची भाषा कशी करतात? नेमकं घडलंय का? काल नवीन वर्षाची सुरुवात झाली आणि शरद पवार अजित पवार पुन्हा एकत्र येणार या चर्चा सुरू झाल्या. बरं, या चर्चा यावेळी मीडिया किंवा लोकांमध्ये नाहीयेत, तर राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि अजित पवारांच्या आई असे दोघंही म्हणू लागलेत. बरं, ही चर्चा सुद्धा शरद पवारांच्या साईडने कमी पण अजित पवारांच्या साईडने जास्त दिसून येते आणि त्यामुळे आता अजित पवारांच्या आईने देवाकडे साकडं घालणं की दोन्हीही काका पुतण्यांनी एकत्र यावं, हे साकडं फक्त निमित्त का? प्रफुल्ल पटेल म्हणतात की दोघंही एकत्र आले तर मला आनंदच. म्हणजे काका आणि पुतण्या एकत्र येण्यासाठीच्या बातम्या अगोदर पेरल्या जात आहेत का? तशी फॉर्मॅलिटी सुरू आहे का? आणि तसे ते 12-12लाच म्हणजे 12 डिसेंबरला शरद पवारांच्या वाढदिवसानिमित्तच एक झालेत, ही याच नाण्याची दुसरी बाजू हे बरं का? तर सध्याच्या राजकारणामध्ये वाल्मिक कराड हा विषय ताजा आहे. गेल्या 15 ते 20 दिवसांपासून वाल्मिक कराडच्या मुसक्या आवळल्या गेल्या पाहिजे म्हणून संपूर्ण मीडियाचं कव्हरेज तिकडे आहे. मात्र त्यामागे पडद्यामागे बऱ्याचशा घटना घडल्यात हे समजून घेणं सुद्धा गरजेचं आहे. आणि त्यातील सगळ्यात महत्त्वाची घटना म्हणजे शरद पवार आणि अजित पवार यांच्या एकत्रीकरणाची. बारामतीतून अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांचा पराभव करत सुप्रिया सुळे या लोकसभेत निवडून आल्या, तर विधानसभा निवडणुकीत अजित पवार यांनी त्यांचे पुतणे युगेंद्र पवार यांचा पराभव केला. दरम्यान निवडणुकांचा काळ संपल्यानंतर पवार कुटुंब पुन्हा एकत्र येणार अशा चर्चा संपूर्ण महाराष्ट्रात रंगल्या. त्यामागचं कारण म्हणजे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या आई आशाताई पवार यांनी विठुरायाच्या चरणी केलेली प्रार्थना. आशाताई पवार यांनी 1 जानेवारीला पंढरपूर येथे विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी त्या आल्या होत्या. पांडुरंगाचे दर्शन घेतल्यानंतर त्यांनी माध्यमांबरोबर संवाद साधला. त्यावेळी आशाताई पवार यांनी म्हटलंय की पवार कुटुंबामध्ये जो काही वाद आहे तो वाद संपू दे आणि पुन्हा सर्व पवार एकत्र येऊ दे, अशी प्रार्थना मी विठुरायाच्या चरणी केली आहे. अजित पवार यांच्या सर्व मनोकामना पूर्ण व्हाव्यात असं साकडं देखील मी विठुरायाला घातलंय. एकसंध राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात फूट पडल्यानंतर अजित पवार आणि त्यांचे काका शरद पवार यांच्यातील संबंध ताणले गेलेत. त्यामुळे दोन्ही नेते पुन्हा एकत्र येण्याची शक्यता कमी आहे असं राजकीय विश्लेषक जरी सांगत असले तरी पवारांचं राजकारण विसरता कामा नये. सत्तेत राहणं किंवा सत्तेमध्ये भागीदारी मिळवण्यासाठी वाटतील त्या तडजोडी या अगोदर शरद पवारांनी केली आहे आणि आता तडजोड तर स्वतःच्या पुतण्यासोबतच करायचंय आणि जो पक्ष शरद पवारांचा स्वतःचा आहे म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष तोच मिळवण्यासाठी जर तडजोड करावी लागली तर पवार ती का म्हणून नाकारतील असाही प्रश्न आहेच.
दरम्यान लोकसभा निवडणुकांमध्ये शरद पवारांना मोठं यश मिळालं, तर विधानसभा निवडणुकांमध्ये अजित पवारांना यश मिळालं. त्यामुळे शरद पवार आणि अजित पवार अजूनही बरोबरीच्याच खेळीत आहे. जून 2023 मध्ये अजित पवार यांच्यासह 40 आमदारांनी शरद पवार यांची साथ सोडून महायुती सरकारमध्ये सहभागी होण्याचा निर्णय घेतला आणि त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात दोन गट तयार झाले. शरद पवार यांनी नव्यानं पक्षाची मोर्चेबांधणी करून लोकसभा निवडणुकीत 10 पैकी 8 जागांवर विजय मिळवला, तर अजित पवार यांच्या पक्षाला 4 पैकी केवळ एकच जागा जिंकता आली. परंतु नोव्हेंबरमध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत अजित पवार यांचं जोरदार कमबॅक झालं आणि त्यांनी 41 जागांवर विजय मिळवला, तर 86 जागा लढवणाऱ्या शरद पवारांना 9 जागांवरच विजय मिळवता आला. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीत शरद पवार यांचा पक्ष 6व्या क्रमांकावर राहिला, तर अजित पवार यांचा पक्ष तिसऱ्या क्रमांकाचा पक्ष ठरला. विशेष बाब म्हणजे दोन्ही पक्षांनी एकमेकांविरोधात 36 जागांवर निवडणूक लढवली. त्यापैकी अजित पवार यांनी बारामती विधानसभा मतदारसंघासह एकूण 29 जागांवर विजय मिळवला, तर शरद पवार यांना केवळ 7 जागा जिंकता आल्या. आणि या सगळ्या चढाओढीमध्ये अजित पवार आणि पर्यायाने महायुतीचाच फायदा झाला. त्यामुळे शरद पवारांचं राजकारण जे आहे ते राजकारण हेच सांगतं की वेळोप्रसंगी जिथे तडजोड करायची वेळ येईल तिथे तडजोड केली पाहिजे आणि त्यामुळेच शरद पवार महायुतीसोबत हात मिळवणी करतील, तेही देवेंद्र फडणवीसांच्या लेव्हलवर नाही, तर अमित शहा आणि मोदींना हाताशी धरून. त्यामुळे 12-12च्या दिवशी शहा आणि शरद पवारांची झालेली दिल्लीतील भेट तिथेच कन्फर्म झालं होतं की दोन्ही पवार एकत्र येतील. याबाबत तुम्हाला काय वाटतंय जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.